परवा सकाळी साडेसातच्या सुमारास एका महिलेने पुन्हा आळंदीमध्ये स्कायवॉक या पुलावरून उडी मारल्याचे आम्हाला सद समजले. त्याप्रमाणे आळंदी नगर परिषदेचे मुख्याधिकारी माननीय केंद्रे साहेब तसेच आळंदी नगर परिषदेच्या अग्निशमन विभागाचे विभाग प्रमुख माननीय श्री सचिनजी गायकवाड साहेब व प पोलीस वरिष्ठ आधी वरिष्ठ नरके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आळंदीमध्ये गेले तीन दिवस शोधकार्य सुरू आहे. ज्या दिवशी उडी मारली त्या दिवशी पाण्याचा प्रवाह खूप होता, त्यामुळं ब जी सदर महिला आहे ती शोधकार्यास अडथळा खूप निर्माण झाला. काल आणि आज पाण्याचा विसर्ग थोडासा कमी झाल्यामुळे आम्ही बारीक निरीक्षण करत आहोत, परंतु साईटला झाडी झुडपे आणि गाळ जास्त असल्यामुळे सदर सदरचा जो मृतदेह असेल तर तो स सापडण्यास थोडासा अडथळा निर्माण होत आहे. परंतु आळंदी नगर परिषदेचे कर्मचारी व आपत्ती व्यवस्थापनचे कर्मचारी तसेच आळंदी पोलीस स्टेशनचे कर्मचारी हे आम्ही अतोनात प्रयत्न करून व हा मृतदेह शोधण्याचं काम करत आहोत.